व्हिडिओ गेम आणि I D logout केल्याच्या रागात सोळा वर्षाच्या मुलास अपहरण करून कोयत्याने वार केल्याची घटना बुधगाव विमानतळ येथे अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता घडली. या प्रकरणी जखमी दिनेश सचिन जाधव याची आई माया सचिन जाधव वय तेहतीस, राहणार कोल्हापूर रोड, भारतनगर, दत्त मंदिर जवळ सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात वेदांत म्हेत्रे राहणार पाटीलवाडाजवळ माधवनगर सांगली, अजिंक्य नाईक आणि अनोळखी दोन इसम या चौघांविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी यांचा मुलगा दिनेश यास त्याचे मित्र वेदांत म्हेत्रे आणि अजिंक्य नाईक यांनी फोनवरून सांगलीत शंभर फुटी रोडला असलेल्या जमादार पान शॉप समोर बोलावून घेतले. यावेळी संशयित वेदांत आणि अजिंक्य यांनी एक महिन्यांपूर्वी अठरा हजार रुपयास फ्री फायर नावाची व्हिडिओ गेम आणि I D आम्हास न विचारता तू लॉगआउट का केलास हा जाब दिनेश यास विचारला आणि दिनेश यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तेथून दिनेश यास पांढऱ्या रंगाच्या मोपेड गाडीवरती जबरदस्तीनं बसवून त्याचे अपहरण करून त्यास बुधगाव आणि कोल्हापूर विमानतळ येथे नेऊन तुला लय मस्ती आली आहे काय असे म्हणत तुला जिवंत ठेवत नाही अशी शिवीगाळ करून त्यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर संशयित वेदांत म्हेत्रे याने त्याच्या जवळ असलेल्या कोयत्याने दिनेश यास त्याच्या उजव्या हाताच्या बोटावर, मनगटावर आणि डाव्या हाताच्या बोटावर मारून जखमी केले. तर अनोळखी दोन इसमांनी दिनेश यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आमच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दिलीस तर तुझे काय खरे नाही अशी धमकी दिली आहे. म्हणून जखमी दिनेश याची आईनं संशयित वेदांत म्हेत्रे, अजिंक्य नाईक आणि अनोळखी दोन इसम यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी एकोणीस फेब्रुवारी रोजी पावणे सात वाजता चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.